दुष्काळाकडनं हरित क्रांतीकडे आमची वाटचाल होईल. देशामध्ये मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यामुळे या जिल्ह्याचा दुष्काळ आम्ही हद्दपार करतो आहोत आणि या जिल्ह्यावरचा दुष्काळी हा शिक्का पूर्णपणे पुसून काढण्याचं काम आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण करतो. मला अतिशय आनंद आहे, सुलवाडे जामफळ सारखा प्रकल्प, गिरीश भाऊंनी सांगितलं पूर्वीच्या काळामध्ये प्रकल्प कसे व्हायचे. 1999ला म्हणजे तत्कालीन युती सरकारनेच खरं म्हणजे या प्रकल्पाला मान्यता दिली आणि सरकार गेलं. 14 वर्ष, 14 वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं. 14 वर्षात केवळ 26 कोटी रुपये त्यांनी सुलवाडे जामफळला दिले, म्हणजे वर्षाला 1.25 कोटी रुपये फक्त त्यांनी सुलवाडे जामफळला दिले. खरं म्हणजे महागाईचा दर जर बघितला तर या 26 कोटीच्या कितीतरी टक्के पट किमती वाढत गेल्या, पण त्यांना धुळ्याशी काही घेणं देणं नव्हतं, उत्तर महाराष्ट्राशी, खानदेशशी काही घेणं देणं नव्हतं, त्यामुळे या ठिकाणी त्याला कुठलीही मान्यता मिळाली नाही. पण मला आनंद वाटतो की ज्यावेळी आपलं सरकार केंद्रात आलं, देशात आलं, राज्यात आलं, महाराष्ट्रात दुष्काळ पडला आणि आम्ही माननीय मोदीजींकडे गेलो. मी मोदीजींना विनंती केली, मोदीजी या महाराष्ट्रातला दुष्काळाच्या छायेतनं बाहेर काढावं लागेल आणि विशेषतः विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग हा बाहेर काढावा लागेल. पूर्ण देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं होतं की ज्याला केवळ राज्याकरता योजना मिळाली, त्या योजनेचं नाव बळीराजा कृषी संजीवनी योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत 30,000 कोटी रुपये माननीय प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्राला दिले आणि महाराष्ट्राचं चित्र बदललं. आणि त्याचवेळी बाबांनी सांगितलं गोष्ट खरी आहे की त्यावेळी सुलवाडे जामफळचा त्यामध्ये समावेश झाला पाहिजे हा प्रस्ताव घेऊन बाबा आले. आम्ही त्या ठिकाणी नृपेन मिश्राजींकडे बैठक केली, मी स्वतः मोदीजींशी बोललो आणि या प्रकल्पामध्ये खरं म्हणजे बाबा देखील तुम्हाला सांगतील, त्यावेळी हा प्रकल्प कुठल्याच निकषात नव्हता, कुठल्याच मान्यता नव्हत्या, सुप्रमाही नव्हतं, काहीच नव्हतं. पण मोदी है तो मुमकिन है. आम्ही मोदीजींना विनंती केली, आणि मोदीजींनी सांगितलं ठीक आहे, टाकून द्या. आणि हा प्रकल्प त्या ठिकाणी सुलवाडे जामफळचा खऱ्या अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. नुसता गेल्या म्हणून नाही, आज आपण वेगवेगळे याच्या अंतर्गत जे धरणं करतोय, कुठलं काम 95%, कुठलं 80%, कुठलं 75%, म्हणजे जवळजवळ सगळं काम जे आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, त्यांनी 14 वर्षात 26 कोटी रुपये दिले, आम्ही 7 वर्षामध्ये, 7 नाही इफेक्टिव्हली 5च वर्षात, कारण मध्यंतरी 2 वर्ष ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं बाबा, राज्य सरकारने फुटकी कवडी देखील त्यावेळेस दिली नाही. दिली जयकुमारजी? फुटकी कवडी देखील दिली नाही. त्यामुळे ते 14 आणि 2 16 वर्षात त्यांचे 26 कोटी आणि आमचे 5 वर्षामध्ये 2407 कोटी रुपये आम्ही या प्रकल्पाला दिले. आणि आता उर्वरित अजून त्याला सुप्रमा दिली आणि अजून नवीन आपण पैसे त्याला देतो. आणि चित्र बदलणार आहे. 54 गावांमध्ये जयकुमार भाऊ, मला पण तुमच्या शिंदखेड्यामध्ये घर द्या आता. जयकुमार भाऊंचं मी मनापासून अभिनंदन करीन. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले मंत्रीपद द्या का नका देऊ, मला त्याच्या काही घेणं देणं नाही, मला तुम्ही PDN द्या, पाईप पद्धतीनं माझ्या प्रत्येक शेतात पाणी गेलंच पाहिजे. आणि जयकुमार भाऊनी मागितल्यानंतर देवेंद्र भाऊ नाही म्हणतील असं कधी जन्मात घडलेलं नाही. त्यामुळे तात्काळ आपण मान्यता दिली. आज आपण पाहतोय शिंदखेडा तालुक्यात 54 गावांना जे पाणी मिळणार आहे, 42,000 हेक्टर जमीन म्हणजे 1 लाख एकरापेक्षा जास्त जमीन ही पूर्णपणे बागायती या ठिकाणी होणार आहे, पूर्णपणे बागायती. आता तुमच्या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला सांगायचं दुष्काळ इतिहास झालाय, दुष्काळ काय आम्हाला माहिती नाही, आता आम्ही बागायती शेती करणारे, प्रत्येक शेतामध्ये प्रत्येक पिकाला पाणी मिळणार, अशा प्रकारची शेती आज या ठिकाणी तयार केली जाणार आहे. हे काम आज खरं म्हणजे झालं असेल तर या ठिकाणी बाबा भामरेंमुळे आणि जयकुमार भाऊ रावल तुमच्यामुळे हे काम झालेलं आहे. तुमच्यासारखा एक लोकप्रतिनिधी ज्यावेळेस असतो तो काय चित्र या ठिकाणी बदलवू शकतो हे तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेलं आहे. आणि एवढंच नाही तर धुळे तालुक्यामध्ये देखील 49 गावांचं चित्र हे या ठिकाणी याच योजनेमुळे बदलणार आहे. म्हणजे इतक्या मोठ्या लोकसंख्येला एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे पाणी मिळणार आहे. आणि एकूण या योजनेचा फायदा काय आहे? आपल्या हक्काचं वाहून जाणारं 9.24 TMC पाणी हे आपण अडवतो आणि आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी देतो. आज आपण बघितलं असेल फिल्म, 5 पंपगृह आहे आणि 75,000 HP ची मोटर आहे. आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त 7.5 HP ची मोटर आपण लावतो. 75,000 HP ची मोटर लावून 32 पंपातून शिंदखेडा आणि 4 पंपातनं धुळे या आणि 4 नवीन धरणं त्या ठिकाणी आपण तयार करतो आणि 9 तलावांमध्ये हे पाणी आणतो आणि त्यातून प्रत्येकाच्या शेतीत जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, आपण बघितलं असेल इथे भूमिपूजन केलं, धरण वर आहे, त्यामुळे पूर्ण पाणी ग्रॅव्हिटीने आपल्या शेतीपर्यंत येणार आहे. त्यामुळे विजेचा खर्च देखील अतिशय कमी या ठिकाणी लागणार आहे. खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला, आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय, सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 16,000 मेगावॅट वीज लागते, त्यापैकी 12,000 मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे, जे 1.5 वर्षात पूर्ण होणार आहे. उलट 4,000चं आता काम अजून चालू करतोय. 2 वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि 24 तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय. आणि खरं म्हणजे आज आपल्याला सांगितलं पाहिजे, आपण ही जी पाईपलाईन टाकतोय, तुमच्या शेतीपर्यंत जी पाईपलाईन चालली आहे ती किती मोठी पाईपलाईन आहे माहिती आहे? 728 किलोमीटरची पाईपलाईन आहे. म्हणजे नागपूरपासनं तर मुंबईपर्यंत जेवढं अंतर आहे तेवढ्या अंतराची पाईपलाईन केवळ शिंदखेडा तालुक्यामध्ये आपण त्या ठिकाणी टाकतो आहोत, की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत हे पाणी या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि जयकुमार भाऊ म्हणाले खरं आहे, मध्यंतरीचे 2 वर्ष वाया गेले नसते तर आज भूमिपूजनाला आलो नसतो, उद्घाटनाकरता आलो असतो. पण आता काळजी करू नका, यापुढे देखील आता जवळपास 5330 कोटी रुपये सुधारित प्रशासकीय मान्यता या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्यामुळे कुठेही पाणी या ठिकाणी पैसा कमी पडणार नाही, हा आमचा आपल्याला खऱ्या अर्थानं पूर्णपणे शब्द आहे. आज आपण पाहू शकतो या खानदेशामध्ये आणि या आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे आणि नंदुरबारला आपण 22 उपसा सिंचन योजनाला 115 कोटी रुपये दिले. प्रकाशा बुराई उपसा सिंचन योजनेला 794 कोटी रुपये दिले. याच्यामध्ये धुळे आणि नंदुरबार दोन्हीकडचे आपले शेतकरी त्यांना फायदा होणार आहे. अनेर मध्यम प्रकल्पाला अमरीश भाई 27 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. त्यानंतर बुराई नदीवरील वाडी शेवाडी प्रकल्पाला 386 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण अक्कलपाड्याचं जे सांगितलेलं आहे, अक्कलपाडा प्रकल्प धुळे जिल्ह्यामध्ये विशेषतः धुळे शहराकरता आपण पिण्याच्या पाण्याची योजना त्याच्यावर केली, सिंचनाच्या योजना आहेत, पण तो 65%च भरता येतो. 100% भरला तर सबमर्जन्समुळे नुकसान होतं. त्याच्या संदर्भात सबमर्जन्सचा एरिया एक्वायर करून 100% अक्कलपाडा प्रकल्प कसा भरता येईल याची योजना देखील आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी तयार केलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज आपल्या सर्वांना हा फायदा होणार आहे. एवढंच नाही तर या उत्तर महाराष्ट्रामध्ये नारपार गिरणासारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून नाशिक असेल, जळगाव असेल, इथलाही प्रश्न सुटणार आहे. 10 TMC पाणी जे वाहून जात होतं, गुजरातमध्ये जात होतं, ते अडवून आपल्या महाराष्ट्रातल्या आमच्या उत्तर महाराष्ट्राला देण्याचा निर्णय हा आपण या ठिकाणी घेतला. हे याकरता सांगतो की जे लोक आज तोंड वर करून तुमच्याकडे येतात त्यांना विचारा, हे महायुतीचे लोक 5-7 वर्षात जे निर्णय करून इम्प्लिमेंट करून दाखवू शकतात ते 50 वर्ष तुम्हाला का जमलं नाही? तुम्ही का शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी अडवलं नाही? ज्या शेतकऱ्याला दुष्काळ मुक्त करता येत होतं त्या शेतकऱ्याला तुम्ही दुष्काळ मुक्त का केलं नाही? हे देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं विचारलं पाहिजे. आणि म्हणून आज खरं म्हणजे मी मगाशी जयकुमार भाऊंना म्हणालो, त्याचं कारण काय आहे बघा. मनमाड इंदोर रेल्वे मनमाड इंदोर रेल्वेचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला? या धुळे जिल्ह्याला. धुळे जिल्ह्याचं चित्र बदलणार आहे. आज तुम्ही जो धुळे जिल्हा पाहताय, जो शिंदखेडा पाहताय, जो धुळे तालुका पाहताय, खरं म्हणजे पुढच्या काळामध्ये जसं आज आपण म्हणतो महाराष्ट्राचं इंडस्ट्री मॅग्नेट काय आहे, ते मुंबई आहे, ते पुणे आहे, ते नाशिक आहे, ते संभाजीनगर आहे, ते नागपूर आहे. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या इंडस्ट्री मॅग्नेटमध्ये एका जिल्ह्याचं ऍडिशन होणार आहे, त्या जिल्ह्याचं नाव धुळे जिल्हा आहे. कारण अशा प्रकारची रेल्वेची कनेक्टिव्हिटी, 6 नॅशनल हायवेची कनेक्टिव्हिटी, इतकं मोठं पाणी अरे कुठेच उपलब्ध नाहीये. आजच जशा या प्रकल्पांची घोषणा केली, आमच्याकडे लोक यायला लागले, जागा कुठे उपलब्ध आहे सांगा, आम्ही विकत घेतो, आम्हाला इंडस्ट्री टाकायची आहे, आम्हाला त्या ठिकाणी गुंतवणूक करायची आहे. हे का शक्य झालं? हे शक्य झालं केवळ आणि केवळ मोदी सरकारमुळे आणि महायुतीच्या सरकारमुळे. आपल्याला सांगतो, धुळे मनमाड प्रकल्पाकरता, मनमाड इंदोर प्रकल्पाकरता माननीय उद्धवजींच्या, शरद पवार साहेबांच्या सरकारमध्ये बाबा आपण गेलो होतो ना पैसे मागण्याकरता, कारण 50% हिस्सा राज्याला द्यावा लागतो. मी त्यांना समजावून सांगितलं, अरे बाबा ती ममता बॅनर्जी आमच्याशी त्या एवढ्या भांडतात, पण रेल्वेचा प्रकल्प आला की त्यांना माहिती आहे त्यांचा फायदा आहे, तात्काळ 50% पैसे देतात, बिहारमध्ये देतात, झारखंडमध्ये देतात, सगळे देतात. पण यांनी सांगितलं नाही, आम्ही एक नया पैसा देणार नाही, सगळे पैसे अडवले. पुन्हा आपलं सरकार तुमच्या आशीर्वादानं आलं, पहिल्या झटक्यात मी पत्र दिलं, आम्ही 50% पैसे द्यायला तयार आहोत आणि केंद्र सरकारने या प्रकल्पाला मान्यता दिली. आज हा प्रकल्प झाल्यामुळे एवढं मोठं चित्र हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं बदलणार आहे. आपण विचारच करू शकत नाही. जे चित्र मी समोर पाहतोय, 5 वर्षानंतर ज्यावेळेस येईल, तसं तर 1.5 वर्षांनी याच्या उद्घाटनाला देखील मी येणारच आहे, पण 5 वर्षानंतर या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही येऊ त्यावेळी हे चित्र जे बदललेलं असेल, मी तुम्हाला सांगतो सुजलाम सुफलामचा अर्थ काय आहे हे धुळे जिल्ह्याला येत्या 5 वर्षामध्ये पाहायला मिळेल. असं ट्रान्सफॉर्मेशन आज आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललंय. आणि मला सांगताना आनंद वाटतो, एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं तर आपण करतोच आहे, पण त्यासोबत लोकहिताची कामं देखील करतोय. आज आमच्या एवढ्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. आपल्या